अकोट तालुक्यामधील त्या सुतगिरणीमधील हे एक मंदिर आपण बघत आहात आणि ही सुतगिरणी पण मी यावेळेला तुम्हाला दाखवणार आहे की किती वर्षानुवर्ष झाली आहे ही सुतगिरणी बंद पडलेली आहे आणि यामागे हे बंद करण्याचा उद्देश काय होता किंवा हे बंद करण्यामध्ये कोणाचा हात आहे याबद्दल पण आपण अधिकही माहिती जाणून घेणार आहोत. या अकोट विधानसभा मतदारसंघातील अकोट तालुक्यातील एका सुतगिरणीमध्ये मी आज आलेली आहे आणि हा सुतगिरणीचा विषय जो आहे तो किती वर्ष झाले, वर्षानुवर्ष झाले आहेत बंद पडलेला आहे. ही सुतगिरणी का बरं बंद पडलेली आहे? इथले काही कामगार मंडळी माझ्यासोबत यावेळेला उपस्थित आहेत, आपण त्यांच्यासोबत काही विषयांवरती चर्चा करणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
ओंकार सिंह बघेले.
आता एकोणवीसशे पंच्याऐंशी मध्ये ही सुतगिरणी सुरू झालेली होती आणि एकोणवीसशे पंच्याऐंशी मध्ये सुरू झाल्यानंतर ब्याण्णव मध्ये याचं प्रोडक्शन देखील सुरू झालेलं होतं. पण ही सुतगिरणी काय म्हणून सुरू करण्यात आलेली होती, काय उद्देश होता ही सुतगिरणी सुरू करण्यामागचा, प्रथमतः तर आम्हाला हे सांगा.
आपल्या हा खारपंट खारपानपट्टा आणि हा कापूस बेल्ट म्हणून ओळखला जाते विदर्भ. या विदर्भाच्या कापसाला योग्य भाव मिळावा, इथच्या कास्तकारांना योग्य न्याय मिळावा या उद्देशाला समोर ठेवून माननीय सुधाकररावजी गणगणे यांनी हे प्रकल्प अकोटमध्ये आणले. परंतु याच्यात काही राजकीय लोक इन्व्हॉल्व होत झाल्यामुळे आणि त्यांची तत्कालीन काँग्रेस सरकार हे बदलल्यामुळे यामध्ये रा भाजपा आणि शिवसेना सरकारचे प्रशासक मंडळ बसले होते त्या काळात. माननीय श्री राम रामभाऊ भाऊ कळारे त्यांनी या प्रशासक असताना या प्रकल्पाचा बोजवारा वाजवला. या बोजवारा वाढल्याच्यानं वाळव वाजवल्याच्यानं आणि येथील झालेल्या नुकसानामुळे हे प्रकल्प डबघाईकडे गेलं आणि नंतर लागलेल्या इलेक्शननंतर प्रशासक मंडळ बरखास्त होऊन मॅनेजमेंट आल्यानंतरही ते जे यांनी दोन वर्षात जे घोटाळे केले त्या घोटाळ्यांना पाठपुरावठा होऊ शकला नाही आणि हे प्रकल्प पुन्हा डबल उभं आपल्या पायावर उभं राहू शकलं नाही.